नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
गरीब मध्यमवर्गीय शेतकऱ्याच्या मुलाची गौरवगाथा. जिद्द, मेहनत, चिकाटीच्या जोरावर वृषभ राजेंद्र जाधव याने सी ए परीक्षेत घवघवीत यश मिळवलं आहे. मनात जिद्द असेल तर कोणतीही अवघड शिखरे गाठता येतात, हे आपल्या कर्तृत्वातून वृषभ याने सिद्ध करून दाखवले आहे. रायगड जिल्ह्यातील वळवण गावचा हा सुपुत्र. देशातील सर्वात कठीण परीक्षांपैकी एक मानली जाणारी चार्टर्ड अकाउंटंटची परीक्षा त्यांनी पहिल्याच प्रयत्नात यशस्वीरित्या पार करत तरुणाईमध्ये एक नवा आदर्श निर्माण केला आहे. वृषभ यांचे वडील राजेंद्र जाधव हे एक मध्यमवर्गीय शेतकरी असून कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत बेताची असूनही शिक्षणाची ओढ आणि प्रगतीची भूक त्यांच्यात लहानपणापासूनच होती. त्यांच्या शिक्षणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली ती वृषभचे चुलते आनंद जाधव यांनी. वृषभमधील गुणवत्ता ओळखून त्यांनी त्याला गावातून लोणावळ्यात आणले आणि संपूर्णपणे शिक्षणासाठी पाठबळ दिले. कोणत्याही परिस्थितीत वृषभच्या मागे ठामपणे उभे राहत त्यांनी त्याच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन आणि त्यास आधार दिला. वृषभ यांनी V P S high school Lonavala येथून प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण घेतले. वृषभ लहानपणापासूनच अभ्यासू, शांत स्वभावाचा आणि एकाग्र. त्यांनी दहावी आणि बारावी या दोन्ही परीक्षा प्रथम प्र क्रमांकाने उत्तीर्ण केल्या. आपली चिकाटी, मेहनत आणि कुटुंबाच्या पाठिंब्यावर त्यांनी सी ए परीक्षेतही यश मिळवत गाव कुसाबाहेर येण्याचं स्वप्न साकार केले. त्यांच्या या यशामुळे संपूर्ण लोणावळा, भांगरवाडी परिसरच नाही तर संपूर्ण मावळ तालुक्यात शाळा आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे. त्यांच्या यशामागे त्यांच्या आई-वडिलांचे खूप कष्ट, कुटुंबाचं प्रोत्साहन, गुरुजनांचे मार्गदर्शन आणि विशेषतः आनंद जाधव यांचे योगदान अतिशय मोलाचे आहे. शिक्षण हीच खरी संपत्ती आहे. माझे मनात बाळगलेले स्वप्न साकार झाले आहे. यशामागे माझ्या कुटुंबाचा पाठिंबा आणि गुरूंचं मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचे ठरले, असे भावनिक उद्गार वृषभ यांनी एम एन न्यूजशी बोलताना सांगितले. वृषभ जाधव यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मावळ नागरिक न्यूज परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. त्यांची ही यशोगाथा अनेक ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी स्तंभ ठरेल आणि शिकण्याची उमेद नव्याने जागवेल. पाहूया त्यांचा प्रेरणादायी प्रवास याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
ऋषभ पास झाला. सुरेखा, सी ए झाला आपला ऋषभ.
हा, आनंदाची बातमी आहे ना.
हा,
त्यांनी एवढ्या कष्टातून आपल्या कष्टाचं एवढं चीज केलं आणि त्यांनी त्याची मेहनत, आपले कष्ट त्याला
हा, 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 हा. नाही केलं त्यांनी मेहनत, आपण पण त्याला भरपूर त्यांनी परिश्रम केला, आपल्या कष्टाचं त्यांनी अं, चीज केलं, आपलं नाव मोठं केलं, गावाचं नाव मोठं केलं. सर्व लोक बोलत आहेत. चा
अभिमान आहे त्याचा.
आता स्वतः स्वतः सुद्धा खूप मेहनत घेतली, कष्ट केले, त्यातून असं काहीतरी
हो, त्यांनी पण आपल्या कष्टाचं त्यांनी जाण ठेवली आणि आपल्याला स्वतःच स स्वतःचं त्यांनी
भरपूर त्यांनी
आयुष्य घडवलं.
आयुष्य घडवलं.
बस याच्या त्यांनी मेहनत मेहनत म्हणजे भरपूर मेहनत घेतली त्यांनी.
ते हं.
माझा मुलगा सी ए झाला, त्याचा मला खूप खूप अभिमान वाटतो.
हा क्षण आमच्यासाठी आनंदाचा आहे. स्वप्नातला स्वप्नात पाहिल्यासारखं वाटतं. म्हणजे ऋषभ पहिल्यापासून लहानापासून हुशार होता. शेतकरी घरामध्ये जरी तो नी वाढला असेल तरी त्यांनी परिस्थितीची कधीच तक्रार केली नाही आणि त्याची चिकाटी, मेहनत, त्याच्या जिद्दीवर तो आज सी ए परीक्षा पास झालेला आहे. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.